नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे PADMANE COACHING CLASSESमध्ये. आणि खऱ्या अर्थानं मुलांचं जे बेसिक फाउंडेशन आहे शैक्षणिक, हे अत्यंत कमजोर आहे. ग्राउंड लेवलला मी अभ्यास केल्याच्या नंतर जवळपास नव्वद टक्के मुलांना त्यांच्या शाळेच्या बेसिक क्रिया, त्यांच्या शाळेच्या त्या वर्गाच्या बेसिक क्षमता त्यांनी पार केलेल्या नाही. हे भयान वास्तव्य आजच्या या शिक्षण सिस्टमचं आहे. ही वस्तुस्थिती आहे, ही ग्राउंड लेवल आहे. सर्वात महत्त्वाचं की हे कुठंतरी आता दूर झालं पाहिजे, कारण पालकांनाही सुद्धा या गोष्टीचा कंटाळा आलेला आहे. इंग्लिशमध्ये इंग्लिश मीडियममध्ये पन्नास हजार, सत्तर हजार, ऐंशी हजार एवढी फी भरायची आणि पोरांना जर साधा आठवीमध्ये भागाकार येत नसेल, डिवाइड येत नसेल, मल्टिप्लाय येत नसेल, सबट्रॅक्शन येत नसेल, तर ही खऱ्या अर्थानं अत्यंत विचार करण्याची गोष्ट आहे. आपण आपल्या PADMANE COACHING CLASSESच्या अंतर्गत अत्यंत बेसिक फाउंडेशनपासून हा कोर्स आपण घेत असतो आणि संडेला ही सुद्धा हा मोफत असतो. सर्व पालकांनी यांचा लाभ घ्यायचा आहे. सर्वात महत्त्वाचं की शिक्षणाची गुणवत्ता हा शिक शासनाचा जो उपक्रम आहे, हा उपक्रम मात्र ग्राउंड लेवलला इम्प्लिमेंट होताना दिसत नाही. ही वस्तुस्थिती आहे. फक्त दहा टक्केच मुलं शाळेमध्ये चांगले असतात आणि बाकीचे मुलं खऱ्या अर्थानं त्यांचं बेसिक कमजोर असतं. हा माझा ग्राउंड लेवलचा प्रत्येक शाळेचा स्टडी करून हा माझा रिपोर्ट आहे. ग्राउंड लेवलला आजही आपण चेक केलं तर तुम्हाला ह्या गोष्टी दिसतील. ही वस्तुस्थिती आहे, हे सर्व पालकांनी जाणून घ्यायचं आहे. आणि त्याच्यासाठी उपाय काय आहे तर इम्प्लिमेंटेशन हे अत्यंत महत्त्वाचं आहे की इम्प्लिमेंट करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण ती गोष्ट दुरुस्त करू शकणार आहात. जर आपण भागाकार येत नसेल तर आपण त्याला सातवीतला आठवीत पास करतो कसं काय, ही वस्तुस्थिती आहे. बेसिक फाउंडेशन कोर्स हा राबवणं अत्यंत गरजेचं आहे. जोपर्यंत त्यानं बेसिक क्रिया कंप्लीट केलेल्या नाहीत तोपर्यंत त्याला पुढच्या वर्गात न्यायचं नाही. ही खऱ्या अर्थानं शासनाच्या पातळीवर आणि शाळेच्या पातळीवर हे राबवणं गरजेचं आहे. हे पालकांनी नोंद घ्यायची आहे, अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि शाळेला पालकांना हे कळतं असं नाही, त्यांना सगळं कळतं, पण वस्तुस्थिती अशी आहे की आता बोलणार कोण, करणार कोण, बरोबर. शाळेमध्ये सत्तर ऐंशी मुलं असतात. शिक्षक म्हणतात की ही एवढे आम्ही पालक जेव्हा प्रश्न विचारतात तेव्हा म्हणतात आमच्या वर्गात साठ मुलं असतात, सत्तर मुलं असतात, बरोबर आहे का नाही. आता मी पण टीचर आहे, बरोबर आहे का नाही. माझ्याही वर्गामध्ये आमचा पण पट पन्नास चाळीसचा असतो, पण ती शिक्षकांकडे कला असली पाहिजे. एका लाईनच्या वह्या मी पहिल्या दिवशी चेक करतो, दुसऱ्या लाईनच्या, तिसऱ्या लाईनच्या. माझ्या आजही शाळेतल्या सगळ्या वह्या चेक असतात. सर्वात महत्त्वाचं की माझं प्रत्येक मुलांकडे लक्ष असतं. ही शिक्षकांकडे कौशल्य पाहिजे. सर्वात महत्त्वाचं की या गोष्टी शिक्षकांनीच आपलं मूल म्हणून आपण ते शिकवायला पाहिजे. आणि आपण आपल्या PADMANE COACHING CLASSESच्या अंतर्गत ही पूर्ण गुणवत्तापूर्ण शिक्षण देतो, याची मी तुम्हाला पूर्ण हमी देतो, लेखी गॅरंटी देतो. मला बऱ्याच शिक्षकांचे फोन आले, सर तुम्ही लेखी गॅरंटी कशी देता? मी म्हणलं माझ्यात कौशल्य आहे, आपण ते करून घेऊ शकतो. तर मी लेखी गॅरंटी नाही, तुम्हाला फी रिफंड गॅरंटी माझ्याकडे असते. हे आज नाही, माझा चौदा वर्षाचा नियम आहे आणि तो नियम मी चालूच ठेवणार आहे. कारण गुणवत्ता जर आपल्या रक्तामध्ये असेल तर ती आपण मुलांमध्ये ट्रान्सफर करू शकतो.
कारण मूल हे समाजाचं, राष्ट्राचं, हे एका आपलं काहीतरी देणं लागतं. ही गोष्ट प्रत्येक शिक्षकांच्या मनामध्ये असली पाहिजे. Thank you, धन्यवाद.